नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारातील मंदी आजही कायम होती. मग महत्वाच्या सोयाबीन आणि कापूस बाजारात आज भाव पातळी काय होती याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचा भाव कालच्या तुलनेत आज काहीसा कमी झाला होता. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $12.64 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $373 प्रतिटनांवर पोहोचले होते. देशातील बाजारात सोयाबीन स्थिर होते. प्रक्रिया प्लांटचे खरेदी भाव 4,800 ते 4,900 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारभाव 4,400 ते 4,700 रुपयांच्या दरम्यान होता. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये ही भाव पातळी होती. सोयाबीनचा भाव आणखीन काही दिवस दबावात दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापूस बाजारभाव कायम होते. देशातील बाजारात सरासरी भाव पातळी होती 6,600 ते 7,200 रुपये. महाराष्ट्रात आज कापसाचे व्यवहार 6,500 ते 7,150 रुपयांनी पार पडले, तर गुजरातमध्ये 6,500 ते 7,550 रुपयांचा भाव मिळाला. 7,550 रुपये भाव अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसासाठी मिळाला होता. उत्तर भारतात 6,400 ते 7,100 रुपये, तर दक्षिण भारतात 6,500 ते 7,250 रुपये भाव मिळाला. तर बाजारातील आवक 1,70,000 गाठींच्या दरम्यान झाली होती. आंतरराष्ट्रीय बाजारही स्थिर होता. देशातील बाजारात कापसाची आवक आणखीन 1 ते 1.5 महिना कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गेल्या महिन्याभरात देशभरातून बेदाण्याची मागणी वाढलीय, त्यामुळे बेदाण्यांचा चांगला उठावही होतोय. दर्जेदार बेदाण्याला प्रति किलो 100 ते 210 रुपये दर मिळतोय. सध्या बेदाण्याला मागणी आणि उठावही आहे. राज्यात गतवर्षी सुमारे 3 लाख टन बेदाण्यांचे उत्पादन झाले होते. गतवर्षी फेब्रुवारीपासून नव्या बेदाण्याची विक्री सुरू झाली.
डिसेंबर अखेर 2,60,000 टन बेदाना विक्री होऊन 40,000 टन बेदाना शिल्लक आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यात जवळपास 80 ते 90% बेदाण्यांची विक्री होईल. पुढील महिन्यातही दर टिकून राहतील अशी शक्यता व्यापारी व्यक्त करतायत. गव्हाचा बाजार सध्या दबावात आहे. सरकार गव्हाच्या बाजारावर लक्ष ठेवून असल्याने मागील काही महिन्यांपासून ही स्थिती आहे. सरकार आता भारत आटा नावानं गहू पिठाची विक्री 27.50 रुपयाने करतंय. देशभरात ही विक्री करण्याचं सरकार नियोजन करतंय. त्यामुळे गहू बाजार स्थिरावलेला दिसतो. सध्या गव्हाला 2400 ते 2600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील 2 महिन्यांनंतर गव्हाची बाजारात आवक सुरू होईल. यंदा सरकारने गहू खरेदीचे उद्दिष्ट जास्त ठेवलंय. बाजारातील भाव हमीभावाच्या दरम्यान असतील तरच सरकारला गहू मिळू शकतो. त्यामुळे गव्हाचे भाव सरकार जास्त वाढू देणार नाही असं अभ्यासकांनी सांगितलं. सरकारने कडधान्य उत्पादनात स्वावलंबी होण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. पण आपण ज्या हरभरा उत्पादनात स्वावलंबी आहोत त्या पिकाला शेतकऱ्यांना बाजारात हमीभावही मिळत नाही. शेतकऱ्यांनी नोंदणी केल्यानंतर खरेदी केली जाईल असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी सांगितलं. पण सध्या ही योजना फक्त तुरीसाठी आहे. पण हरभऱ्याचे भाव नवा माल बाजारात येण्याच्या आधीच हमीभावाच्या खाली आलेत. सध्या हरभऱ्याला 4800 ते 5300 रुपयांचा भाव मिळतोय, तर हमीभाव आहे 5440 रुपये. मग सरकार हरभऱ्याचीही हमीभावाने पूर्ण खरेदी करणार का, यावरून खुल्या बाजारातील भाव ठरतील असे हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.